शेतीचा व्यवसाय म्हटलं की तोटा हा हमखास, हे गणित आपण सगळेच जण अनेकदा ऐकतो. पण औरंगाबाद जिल्ह्यातील लक्ष्मण काळे हे मात्र या गोष्टीला अपवाद आहेत. काळे यांनी आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन आपल्या शेतातून भरघोस उत्पन्न मिळवलंय. खुलताबाद तालुक्यातील लक्ष्मण काळे यांनी आपल्या शेतात वेगवेगळे प्रयोग करत अद्रक पिकापासून लाखोंचं उत्पन्न मिळवलंय. इस्रायलच्या शेतीलाही मागे टाकेल अशा पद्धतीची शेती त्यांनी केली आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांपुढे एक उत्तम आदर्श निर्माण केलाय. विशेष म्हणजे काळे हे दहावी नापास आहेत. सध्या लक्ष्मण काळे यांच्याकडे एकूण सोळा एकर शेती आहे. सुरुवातीला त्यांनीही साधारण पद्धतीने शेती करायला सुरुवात केली. नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण पारंपरिक पिकं न घेता शेतात वेगवेगळे प्रयोग केले पाहिजेत. मग त्यांनी आपल्या शेतीचा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर आपल्या शेतात अद्रक लावण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला एक एकर अद्रक लावली. त्यांना पाहिजे तसं उत्पन्न मिळालं नाही, पण नंतर मात्र हळूहळू हे उत्पन्न वाढत गेलं. आज त्यांच्याकडे पाच एकरमध्ये अद्रकाचं पीक येतंय.
आता बरेच शेतकरी पिकाला याची वखरपाळी म्हणा किंवा ते यंत्र जे येतं अद्रकमध्ये चालणारं ते हाणत नाही, साधारण महिना महिना आपण पाहतो. तर त्याच्यामुळं काय होतं की जमिनीला ज्या उपयुक्त जीवाणू असतात जमिनीमध्ये त्याला ऑक्सिजन मिळत नाही आणि ऑक्सिजन न मिळाल्यामुळे आपण किती खतं दिले तरी ते रंग त्याचा थोडासा पिवळसर राहतो. त्याच्यासाठी आपण साधारण दर पंधरा दिवसाला किंवा आठ दहा दिवसाला विनाकारण तण असो किंवा नसो, जर वापसा कंडिशन व्यवस्थित असेल तर आवताची पाळी मारायलाच हवी. त्याच्याने जमिनीत हवा खेळती राहून पीक हिरवेगार होते.
विशेष म्हणजे एकरी त्यांना एकशे चाळीस ते एकशे ऐंशी क्विंटल अद्रकचं उत्पादन मिळतंय. त्यांच्या या शेतीचा इतका त्यांनी अभ्यास केलेला आहे की या पिकासाठी लागणारी सर्व औषधं त्यांच्या तोंडपाठ आहेत. आता त्यांनी घरीच अद्रक वाळवून त्याच्यापासून पावडर तयार करण्याचा नवीन प्रयोग सुरू केला आहे. या पावडरला बाजारात चांगली मागणी असते. व्यापारी स्वतः त्यांच्या घरी येऊन ही पावडर खरेदी करतात. लक्ष्मण काळे यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन अनेक शेतकरी अद्रक पिकाची लागवड करीत आहेत. दरम्यान आज खुलताबाद पंचक्रोशीतील अनेक शेतकऱ्यांनी शेतीत अद्रक पिकाची लागवड करून त्यांना देखील आता चांगलं उत्पन्न मिळत असल्याचं ते सांगत आहेत आणि त्याच्यामुळे हे शेतकरी चांगलेच समाधानी आहेत.